नमस्कार, मी Dr. Priyanka Nakate तुमचं स्वागत करते आपल्या व्लॉगमध्ये. तर व्लॉगच्या मार्फत आपण बऱ्याचशा गोष्टींची माहिती देखील देत आहोत. तर ही माहिती आजची आपली Rubella लस का आवश्यक आहे याबद्दल माहिती आहे. आणि सारासार विचार करा, म्हणजे मूल जन्माला घालण्याच्या आधी कुठल्या कुठल्या गोष्टींची आपण काळजी घ्यायला पाहिजे, कुठले काय वॅक्सिन घ्यायला पाहिजेत, तर ह्या सगळ्या गोष्टींची माहिती आपण आज बघणार आहोत. तर ऑडिओ शेवटपर्यंत ऐका आणि चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Rubella लस आवश्यक. मुलींना 12 ते 21 वयोगटात एकदा रुबेलाची लस आवश्यक देऊन घ्यावी, कारण प्रत्येक मुलगी ही भावी माता असते. जर 12 ते 21 वयात किंवा विवाहापूर्वी Rubella घेतले नसेल तर मूल होण्यापूर्वी, नियोजनापूर्वी, नियोजनानंतर केव्हाही तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने Rubella घेणे आवश्यक आहे. Rubella ही एक लस आहे. MMR vaccine नावाने Rubella दिली जाते. मीजल्स, मम्स, Rubella या तिन्ही एकत्रीकरण MMR व्हॅक्सिनमध्ये असतात. व्हायरसने येणाऱ्या व्हायरल इन्फेक्शनला टाळण्याकरता Rubella हे 11, 12 ते 21 वयोगटातील मुलींना तसेच गर्भवती स्त्रियांना आठवणीने घ्यायला हवे. याच्या बूस्टर डोसविषयी तज्ज्ञ डॉक्टर मार्गदर्शन करतात. सर्दी पडशाप्रमाणे संसर्गाने होणारे हे व्हायरल इन्फेक्शन गर्भवती स्त्रीला लवकर होऊ शकते किंवा गर्भवती स्त्रीला काही युरिन इन्फेक्शन असतील तर त्याद्वारे गर्भातल्या बाळाला हा संसर्ग होऊ शकतो. हे टाळण्याकरता Rubella घेणे अपरिहार्य असते, म्हणजे आवश्यकच असते. तर मूल जन्माला घालण्याआधीचा तुम्हाला कसं मूल हवं याचा विचार करावा लागतो. आपल्या नजरेसमोर चित्र आणावं लागतं, मला कसं मूल जन्माला घालायचं आहे. उदाहरणार्थ तुम्हाला घर तयार करायचं आहे तर आर्किटेक्टड तुम्ही नकाशा तयार करता आणि त्या नकाशाप्रमाणे घर बांधता. अंतर्गत सजावटीचे सगळे डिझाईन घेता, रंगसंगती कशी, कोणती वस्तू कुठे आणायची ठेवायची याचा विचार करता. कुठलीही वस्तू घेण्याआधी खूप विचार करता. पण मूल जन्माला घालायचं असेल तर त्याच्याविषयी आपण एवढं मनन आणि चिंतन करतो का जे करायला हवे ते? तर मूल जन्माला घालायचं आहे, मग ते मुलगा असो मुलगी, मला ते चांगल्या क्षमतेचं पाहिजे, अमुक बौद्धिक क्षमता असलेली पाहिजे, हा विचार याची सगळी रचना आधी करावी लागते, करायला पाहिजे. जे आई वडील असं मूल विचारपूर्वक, जाणीवपूर्वक जन्माला घालतात त्यांची मुलं नक्कीच विशेष असतात. अनुकूल परिस्थिती. अपत्यप्राप्तीकरिता मनाने कौल दिला असला तरी सर्वप्रथम खालील सर्व गोष्टी अनुकूल आहेत की नाही हे पाहणे गरजेचे आहे. बाळाच्या स्वागतासाठी पती पत्नी शारीरिक मानसिक पातळीवर 100% तयार असणे हे महत्त्वाचे आहे. दोघांची गर्भधारणेपासूनची वेळ देण्याची तयारी असावी. बाळाचा जन्म होण्यापूर्वी 9 महिने 9 दिवसांच्या कालावधीत आईचे गर्भाशय हे त्याचे घर असते. त्याकरिता स्त्रीची मानसिक तयारी असावी. या गर्भधारण काळात गर्भवती स्त्रीला सातत्याने विशेष काळजी घ्यावी लागते. वैद्यकीय सल्ला घ्यावा लागतो. नोकरदार स्त्री असल्यास बाळजन्म संगोपन करिता पुरेसा वेळ देता यायला हवा. घरच्या कामाकरिता आई व बाळाला सोबत करण्यासाठी तसेच अनुभवी सल्ला व मदतीकरता घरात आई, सासू, काकू, मावशी तत्सम अनुभवी मायाळू व्यक्तींचा आधार असावा. हे शक्य नसल्यास अनुभवी सहकारी व ज्येष्ठ शेजाऱ्यांची मदत घ्यावी. आपल्या मुलाचे सर्वतोपरी संगोपन करण्यास समर्थ विश्वासू पती पत्नी असावा. सुदृढ, देदीप्यमान, बुद्धिमान पिढी जन्माला घालायची तीव्र इच्छाशक्ती असावी. त्यासाठी सर्व प्रयत्न करायला हवेत. नवरा बायको छोट्या छोट्या कारणांवरून होणारे रुसवे फुगवे भांडण आता संपवावे लागणार. समजूतदारपणे अडचणींच्या वेळी मार्ग काढावा. केवळ वंशसातत्य वडीलधारे म्हणतात म्हणून अपत्यजन्म नको, तर स्वतःच्या मनाचा निर्धार आवश्यक. कारण जन्माला येणाऱ्या बाळाची जबाबदारी ते बाळ सज्ञान, उच्चशिक्षित होऊन नोकरीला लागेपर्यंत सर्वार्थाने तुमच्यावरच असते. दोघांचा निर्णय, डॉक्टरांचा सल्ला आणि अनुकूल परिस्थिती व आरोग्य यांनी हिरवा कंदील दाखवला की अपत्यप्राप्ती फार दूर राहत नाही. तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत. धन्यवाद.